ठाणे प्रवासी संघटनेने शिवाईनगर टी एम सी बस सेवा सातत्याने लेट असतात. येथील लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळे बस सेवा अपुरी परड पडत असताना मात्र प्रशासनाने गाड्या वाढवण्याऐवजी आठ वीस रेग्युलर शिवाईनगर बस रद्द करून प्रवाशांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम करत आहेत. हा आम्ही प्रशासनाला इशारा देत आहोत. येथे बस सेवा वाढवाव्यात व रद्द केलेली बस परत सुरू करावी आणि वेळ वेळापत्रकानुसार बस चालवाव्यात, ही माफक मागणी प्रवाशांची आहे. पंधरा दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास येथे उग्र आंदोलन केले जाईल व काय झालं तर त्याला टी एम सी परिवहन सेवा जबाबदार असेल, असा इशारा नंदकुमार दत्तात्रय देशमुख, अध्यक्ष, ठाणे रेल्वे प्रवासी संस्था यांनी दिला आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, ठाणे.
अरे कोण बोलतो देणार नाही. प्रवासी बंधू आणि भगिनींनो, अनेक दिवसापासून या शिवाजीनगरमध्ये आम्ही अनेक वेळा ठाणे टी एम सी परिवहन सेवेची बस सेवा ही अनियमित असल्यामुळे आम्ही अर्ज विनंत्या करत आहोत. गाड्या वाढवण्याऐवजी आठ वीसची इथे शिवाजीनगर गाडी होती, कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि इथे दिवसेंदिवस प्रवाशांची संख्या वाढत असताना देखील आमच्याकडे परिवहन सेवा ही दुर्लक्ष करत आहेत. आणि त्यांचे काय शेड्यूल आहे तर एकामागे एक दोन तीन गाड्या आणतात ना, मध्ये एक तासाची गॅप असते. तर आम्ही तक्रारवाल्यांना सर्वांना अर्ज विनंत्या केलेल्या आहेत, परंतु आमची दखल घेतली जात नाहीत. त्याच्यामुळे आज हे इशारा म्हणून आम्ही निदर्शन आंदोलन करत आहोत. यावेळी जर आमची प्रशासनाने दखल घेतली नाही तर यापुढे आम्हाला उग्र आंदोलन कराय करायला लागेल इच्छा नसताना, आणि त्याला जबाबदार ठाणे महानगरपालिका परिवहन सेवा ही जबाबदार असेल. आज आम्ही फक्त आपले लक्ष वेधितो म्हणून आम्ही रितसर निवेदन ते देणार आहोत, पण आमच्या या निदर्शनाची परिवहन सेवेच्या व्यवस्थापकाने दखल घ्यावी ही विनंती. धन्यवाद. बोला बोला लवकर, कोणाला बोलायचं बोला. हा, बोल प्रिया, लवकर बोला.
हाँ, सभी शिवाजी नगर रहवासियों से निवेदन है कि हम टी एम सी बस हमारी आठ बीस की जो शिवाजी नगर से खुलती है वो टी एम सी वालों ने बंद कर दिया है. इसलिए आप सबसे रिक्वेस्ट है कि हम लोग का सहयोग करें. धन्यवाद.
बोल बोल हे बोल बोला ना, कोणीतरी लेडीजने बोला ना. अरे पोरं बिरं काय?
दोन दोन मिनिटं बोला.
बोल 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 पटकन.
बोलिए दोन मिनिटं बोला. बोलिए.
ठाणा स्टेशनवरून पण येताना हीच कंडिशन आहे आणि शिवाजीनगरहून जाताना पण हीच कंडिशन आहे. हा रोजचाच प्रवास, रोजचाच त्रास, याचा काहीतरी तोडगा निघावा ह्याची
Thank you. बोल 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 बोला.
बोला बोला खाली.
ये कोई बात करने वाला है क्या? अरे लड़ेगा नहीं तो कुछ नहीं चलेगा.
येऊ दे, बस येऊ दे ना.
चला चला, हा, ठीक आहे, चला घ्या.
बोलून बोलून बस.
ऍक्च्युली एक दोघे जण पण मला सांगत होते हे
काय दोघे.